गाव दगडी फुलं मित्रांनो, तर ह्या दगडी फुलाला पूर्ण म्हणजे ह्याच्यावरनं पाणी वाहत होतं. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आता ही जी वारकरी माऊली चालतात ना, तर ही पूर्ण पाण्याखाली फुल गेलता बघा. बघा या ठिकाणी अजून पूर्ण पाणी वाहतंयच. हो. आणि बघा इकडे चंद्रभागा नदी आपली पुंडलिकाचं मंदिर. हा युट्यूब फॅमिली आज आलोय बघा चंद्रभागा नदीवरती. तर आता पूर आपला जे आला होता पंढरपूरला ते पूर्णपणे कमी होत आलेला आहे मित्रांनो. हळूहळू वरच्यावर पाणी कमी व्हायला लागले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो किती पाणी कमी झाले, किती वाढलं होतं ते. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. गाव आहे दगडी फुलं मित्रांनो, तर ह्या दगडी फुलाला पूर्ण म्हणजे ह्याच्यावरनं पाणी वाहत होतं. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आता ही जी वारकरी माऊली चालतात ना, तर ही पूर्ण पाण्याखाली फुल गेलता बघा. बघा या ठिकाणी अजून पूर्ण पाणी वाहतंयच. हो. आणि बघा इकडे चंद्रभागा नदी आपली पुंडलिकाचं मंदिर, वारकरी बघा दर्शनाला आंघोळीला वगैरे आलेले भरपूर आहेत बघा इकडं आता. आणि एस्कॉन मंदिर बघा ही पाण्याखाली गेलत पूर्णपणे. हा पाण्याखाली गेलेलं पूर्ण आता ओपन आहे बघा. काय का ओपन झालेला पूर्ण, म्हणजे मंदिर वगैरे सगळं हे झाले. आणि पूर तर पूर्णपणे गेलेला, आता रिकवर होत आलेला, म्हणजे पाणी पूर्ण कमी व्हायला लागले हळूहळू. आणि या साईडला पण दाखवतो मित्रांनो बंधाऱ्यावर किती पाणी आहे काय. हा पाणी कसलं स्पीडनं चाललंय बघा. बंधारे पूर्ण ओपन झालेले. आता बंधारा आपला पाण्याखाली गेला होता, हे बंधारा पूर्ण ओपन झालेला आहे बघा. सगळेच्या सगळे बंधारे दार उघडे आहेत बघा आता.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, पूर कमी झालेला आहे पंढरपूरचा. तिकडं अं, आपल्या लोखंडी पुलाकडं अं, नदी वगैरे असं कडेला जी रानं वगैरे होती ना, तर ती पूर्णपणे म्हणजे ओपन झालेली आता पा- घरं वगैरे काय गेलेले पाण्यात होते ते. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण यूट्यूब चॅनलवर आपले नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आपण टाकलेले ते नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ती पण व्हिडिओ कशा वाटते ते कमेंट करून सांगा. Bye bye.